सोमवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी दुपारी राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक या गावामधील मुख्य बाजारपेठेत सुरू असणाऱ्या मटका जुगार अड्ड्यावर छापा टाकून पोलिसांनी केलेल्या कारवाईत तिघा आरोपींना जेरबंद केले. बळवंत नरहरी गोंगाने राहणार राशिवडे बुद्रुक, शंकर अप्पासो पोवार राहणार इचलकरंजी आणि सुरेश हिंदूराव धुंदरे राहणार राशिवडे बुद्रुक या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. राशिवडे बुद्रुक येथील मुख्य बाजारपेठेत जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईत 6401 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अवैध धंद्यांना लगाम घालण्याचे आदेश दिले आहेत, पण तरी देखील अजूनही अनेक ठिकाणी गावागावातून मुख्य चौकातून असे जुगाराचे अड्डे राजरोसपणे सुरूच आहेत. राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक हे गाव तर या मटक्याची राजधानी बनल्याचं दिसून येतंय. या मटक्याच्या व्यसनात गुरफटल्यामुळे मोजक्या बुकींच्या फायद्यासाठी अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. पोलिसांच्या या कारवाईनंतर काही दिवसांसाठी हे जुगाराचे अड्डे बंद असतात, पण पुन्हा एकदा नव्याने मोठ्या जोमात सुरू होतात. याचं उत्तर मात्र अजूनही मिळत नाहीये. त्यामुळे या झालेल्या कारवाया या जरब बसवण्यासाठी असतात की कागदी घोडे नाचवण्यासाठी असतात हे समजत नाहीये, अशा उलटसुलट प्रतिक्रिया जनतेतून उमटत आहेत. याविषयी अधिक तपास राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार देसाई आणि हेड कॉन्स्टेबल शेळके हे करत आहेत.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.